RCB आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 IPL मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल आणि रजत बाबूलाल शर्मा, त्याचप्रमाणे विजय सीताराम देवगण या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधनं अटक केली आहे. RCB आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 IPL मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल वय 30, रजत बाबूलाल शर्मा वय 30 आणि विजय सीताराम देवगण वय 40 या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधनं अटक केली. त्यांच्याकडनं 12 मोबाईल फोन, एक टॅब, एक लॅपटॉप असं एकूण 1,97,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर त्यांच्या फरार साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष कृती दल तसंच खंडणी विरोधी पथकास मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचून गुरुवार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी भिवंडी कोनगाव येथील हॉटेल KN park इथं छत्तीसगड येथील अटकेतील त्रिकुटाला IPL मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडण्यात आलं. त्यांनी आपसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये शुभलाभ नावाचे सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्या व्यक्तीकडनं घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये ताज 777 स्पोर्ट ॲप्लिकेशनवर RCB आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 match live बघून सट्टा लावणाऱ्या इतर इस्मांकडनं 11,86,811 रुपयांचा सट्टा स्वीकारला आहे. तसंच रेडमी 9 या कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज जानू यानं 19 नंबरची बेटिंग लावून घेत तिच्यावर 7,03,000 रुपयांचा सट्टा लावला. तसंच सट्टा खेळण्याकरिता शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्राचे आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करत त्या तिघांना अटक करण्यात आली आहे.
चालू करायची. सध्या IPLच्या ज्या मॅचेस चालू आहेत त्या अनुषंगानं बेटिंग बऱ्याच ठिकाणी चालू असतं. त्या अनुषंगानं कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आशुतोष डुंबरे सरांनी आदेशित केले होतं. त्या अनुषंगानं खंडणी विरोधी पथक क्राईम ब्रँच ठाणे यांना एक माहिती होती की कोनगावच्या हद्दीमध्ये एका हॉटेलवरती बेटिंग करणारे काही इसम त्या ठिकाणी आहेत, अशी माहिती मिळाल्यानंतर ACP special task force Shekhar Bagade Saheb, ACP detection 2 Dongre साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली API Tarmale Saheb, API Gore Saheb, API कापडणीस साहेब आणि PSI Rathod आणि त्यांची पूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला त्या हॉटेलमध्ये 3 आरोपी आपल्याला मिळून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे जवळजवळ 12 मोबाईल आपण हस्तगत केलेला आहे, एक लॅपटॉप, एक टॅब असे एकूण आणि बाकी काही कॅश त्याच्यामध्ये मिळालेले आहे. तर यामध्ये जे 3 आरोपी आपल्याला मिळाले ते शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगण असे 3 आरोपी त्याच्यामध्ये आपण अरेस्ट केलेले आहेत. हे तिन्ही राहणारे छत्तीसगड, जिल्हा रायगड आणि छत्तीसगडचे रहिवासी आहेत. आणि याच्यामध्ये जो ॲप आहे शुभलाभ म्हणून एक ॲप त्यांनी वापरलेला आहे आणि दुसरा आहे एक टॅबमध्ये ताज 777 असा एक त्यांच्यामध्ये ॲप्लिकेशन वापरलेलं आहे आणि दुसरं सुपर असिस्टन्स असे 3 ॲप त्याच्यामध्ये त्यांनी वापरलेले आहेत. त्याचा आता इन्व्हेस्टिगेशन पुढं चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही माहिती मिळत आहे की याच्यामध्ये आणखीनही काही वरच्या ज्या लिंक्स आहेत त्या डेव्हलप होत आहेत, तर त्याच्यामध्ये आणखीन काही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे. आणि याच्यामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात IPLमध्ये जे काही बेटिंग चालतं या अनुषंगाने तपास चालू राहणार आहे. तर अतिशय उत्कृष्ट कामगिरी खंडणीविरोधी पथक THANE क्राईम ब्रँच यांनी केलेले आहे आणि याच्यामध्ये पुढे ज्या पद्धतीने आरोपी अरेस्ट होतील, माहिती रिव्हील होईल, ती आपल्याला इन्फॉर्म करण्यात येईल.
सर, या आरोपींवरती यापूर्वी कुठे गुन्हा दाखल होता का? हा पहिलाच गुन्हा आहे त्यांच्यावर.
याच्या आता सध्या आपल्याला जी माहिती आहे तर MAHARASHTRA मध्ये यांच्यावरती कुठले गुन्हे दाखल नाही आहेत. हे राहणारे छत्तीसगडचे आहेत, तर छत्तीसगड पोलीसकडून आपण माहिती घेतोय यांच्याविरुद्ध काही गुन्हे दाखल आहेत का, तर तशी माहिती मिळाल्यास आपल्याला शेअर करण्यात.
तर मॅच फिक्सिंगचा काय प्रकार आहे?
याच्यामध्ये बेटिंग हा जनरली मॅच फिक्सिंगचा काही विषय नाही आहे. याच्यामध्ये इंट्रोगेशनमध्ये माहिती घेतली असता बेटिंगमध्ये फक्त ह्या लोकांना पैसे मिळवणे, याच्यामध्ये हे जे काय ॲप आहे त्याच्यावरती लोकांनी सट्टा लावतात आणि त्याच्यावरती ते पैसे देतात, अशा प्रकारचं आहे. याच्यामध्ये मॅच फिक्सिंगचा काही अँगल नाही.
साधारणतः सर, किती आतापर्यंत त्यांच्याकडनं पैसे हस्तगत करण्यात आले आणि किती जणांनी जे आहे ह्याच्यामध्ये पैसे लावले होते?
त्याच्यामध्ये टोटल कॅश किती आहे याच्यामध्ये?
सर, 11 कॅश नाही, ते ऑनलाईनच असतं ते.
हां, त्याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट कॅश आपल्याला याच्यामध्ये हस्तगत झालेली नाही, पण ऑनलाईन जे लावतात आणि त्यांना ऑनलाईनच ते पे होतात अशा पद्धतीनं आहे. तर याच्यामध्ये 1,97,000चा आतापर्यंत त्याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे.
1,97,000.
आणखीनही याच्यामध्ये रिव्हील होण्याची शक्यता आहे. आणि ह्याच्यामध्ये जे ॲप वेगवेगळे आहेत यांच्यात जे काही सायपनिंग आहे वेगवेगळ्या प्रकारचं, ते सायपनिंग जे पैशाचं होतं ते इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. त्याच्यामध्ये आणखीनही काही रिव्हील होण्याची शक्यता आहे.
सर, हे सॉफ्टवेअर यांनीच डेव्हलप केलेलं का यांच्या अजून कुठे? कारण का हे सॉफ्टवेअर यांचं नसेल.
नाही, हे यांनी डेव्हलप केलेलं सॉफ्टवेअर आहे असं नाही आहे. हे निश्चित स्वरूपात हे काही त्याच्या एजन्सीजकडून हे विकत घेतलं जातं आणि हे वापरतात आणि यांचे जे हायर लेवलचे काही बुकीज असतात ते हे ॲप ह्यांना प्रोव्हाइड करतात आणि त्याच्यावरती बेटिंग लावतात.
हायर लेवलचे बुकी कोण आहे, त्याच्यामध्ये आणखीन कोण इन्व्हॉल्व आहे, ते आपण याच्यामध्ये तपासामध्ये आता रिव्हील होईल.
तर या आरोपींचं बॅकग्राऊंड काय, म्हणजे जसं?
सर, हे 15 मोबाईल.
नाही, हे त्या ठिकाणी छोटेखानी व्यापार करणारे लोक आहेत आणि हे मेन याच्यामध्ये सट्टा आता जे काही IPLच्या मॅचेस आहेत त्याच्यामध्ये हे बेटिंग करण्यासाठी आता छत्तीसगडहून इकडं आलेले आहेत. तर बाकीचं यांचं बॅकग्राऊंड आणखीन तपासण्याचं चालू आहे, परंतु मेन करून हे असं सीजनल जे बेटिंग चालतं याच्यामध्ये हे इन्व्हॉल्व आहेत.
सर, हे मोबाईल आहेत 15, ते कशामध्ये?
हे वेगवेगळ्या ज्या लाईन्स असतात, हे जे कॉलर जे काही पैसे लावणारे जे कस्टमर असतात त्यांचे जे कॉल रिसीव्ह करणं आहे आणि ते पुढं बेटिंगवरती ते पैसे लावणं आहे, याच्यासाठी मल्टिपल मोबाईल प्रत्येक हँडलरकडे असतात. त्याच्यावरती ते कॉल रिसीव्ह करतात आणि ते मग ते पैसे त्या ॲपमध्ये ते त्या पद्धतीने लावले जातात. हे मोबाईलवरती जे कस्टमर असतात हे यांना कॉल करतात आणि त्यांना त्यांना कशा पद्धतीनं गाईड करतात त्यासाठी हे मल्टिपल मोबाईल राहतात त्यांचे.
सर, आजकाल सगळ्या.
NTV news Marathi, Thane.